नंतर शुभेच्छा देण्यासाठी अरुण केदारे साहेब यांना विनंती करतोय की ते मालका ब्लॉकमध्ये ऑफिसर आहेत आणि शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत, त्यांना विनंती करतोय की आपण त्यांनी शुभेच्छा द्याव्या.
तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन. स्टेजवरती उपस्थित असलेले धनराज गायकवाड, त्रिभुवनजी, बाकी सर्व मान्यवर आणि आजच्या वाढदिवसानिमित्ताने आपण ज्यांना तरुण तर्क असे दोघे बोलवले, बोधिसेन आणि विशीतले आमचे राजरत्न, गेले अनेक वर्षापासून वेगवेगळ्या प्रोग्राम मध्ये ज्या ज्या वेळेस मी गेलो, उपस्थित राहिलो, तिथे कोणी येऊ ना येऊ पण राजरत्न राजगुरू साहेब हे नेहमीच उपस्थित असतात. सहा डिसेंबर असो किंवा लवलेनमध्ये आमचे शहीद भागवत जाधव यांच्या स्मृती दिनानिमित्ताने असो किंवा एखाद्या कव्वालीचा प्रोग्राम असो, गेले चाळीस एक वर्ष मी त्यांना वेगवेगळ्या प्रोग्राम मध्ये बघत आलेलो आहे. आणि एक छोटासा जयभीम घालायचा आणि त्या व्यतिरिक्त मी काय त्यांच्याशी इंटरॅक्शन नाही केलं. आज आमचे नवगिरेजी आणि टीम सकाळी घरी आली आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला असा असा प्रोग्राम करतोय. मी इथे नव्हतो, मुंबईमध्ये नव्हतो, थोडा बाहेर होतो आणि खरंच बरं वाटलं की ह्या आमच्या शिशुपालजी, नवगिरेजी ही जी टीम आहे, सेंदानेजी, हे आपलातून एक जोडी आहे. त्यांच्याबरोबर आता जगजीवनराम आणि आमचे रमाबाई कॉलनीचे सुनील लोखंडे, एक कॉम्बिनेशन या बदलापूर जनता फाउंडेशनच्या निमित्ताने त्यांनी हा प्रोग्राम ठेवला, त्यांचा मी खरंच आभारी आहे. मित्रांनो, मला या ठिकाणी एक सांगू इच्छितो की आज आपल्या समाजामध्ये मी सकाळी त्यांच्याशी बोललो नवगिरेजींशी, आज जी पिढी आहे म्हणजे पन्नाशीच्या पुढची पिढी, ते आवर्जून ह्या सामाजिक कार्यक्रमाला उपस्थित राहतात. आणि त्याच्यानंतरची पिढी, राजगुरुजी म्हणजे तुमचं ऑब्झर्वेशन असेल, बोधिसेन ते पण मान्य करतील या गोष्टीला, चाळीसची आणि पन्नासीची आणि त्याच्यानंतर तिसीच्या खालची पिढी हे आज बाबासाहेबांच्या ज्या मुवमेंट्स आहेत त्याच्यापासून कुठेतरी दूर जाताना दिसत आहे. आज म्हणजे खेदात म्हणजे आज इथे पण आज आपण बघितलं त्या लोकांची उपस्थिती नाही. या ही जी टीम आहे या लोकांनी जी जनजागृती केली म्हणजे आपल्यामध्ये बाबासाहेबांचे विचार, बोधिसत्व बाबासाहेबांचे विचार असो आणि भगवान गौतम बुद्धांचे विचार काव्याच्या माध्यमातून जे आपल्यापर्यंत पोहोचवले आणि त्यांना प्रेरित होऊन आज ही आपुलकीची जी टीम आहे ती इथे उपस्थित राहिलेली आहे. आणि त्याच्यानंतर जनरेशन जे आहे म्हणजे आपल्यासारख्या जनरेशन, साठीच्या खालचं जनरेशन, ते कुठेतरी या आपल्या नेक्स्ट जनरेशनला इथे आणण्यामध्ये कमी पडले. तर या निमित्ताने मी आज सांगेल की असं प्रबोधनात्मक काही करा, म्हणजे चमत्कारच म्हणेल मी. काही तुमच्या कवीच्या शब्दामध्ये एक शब्द असा असतो की त्याच्यामध्ये एक प्रेरणा निर्माण होते. आज मी म्हटलं की राजगुरुजी तर विसीतलेच आहेत, म्हणजे त्यांच्याकडे अजून पुढचे साठ वर्ष आहे. त्या त्या माध्यमातून त्यांनी एक अशी कल्पना किंवा एक असं काव्य निर्माण करावं की जेणेकरून नेक्स्ट जनरेशनच्या मनामध्ये, ही माझी अपेक्षा आहे, म्हणून मी म्हटलं की मला दोन शब्द बोलायचे की नेक्स्ट जनरेशन मध्ये एक चैतन्य निर्माण होईल आणि त्या लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्धांनी जो धम्म दिला त्या संदर्भामध्ये जाणीव होऊन ते पुन्हा संघामध्ये येतील. कारण ते म्हणतात की आम्ही प्रगती करतोय किंवा प्रोफेशनल होतोय, ते प्रोफेशनल होत नाही, ते विखुरले जात आहेत त्या माध्यमातून. तर या स्टेजवरती मी आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण शुभेच्छा देतो, पण मी मागणी करतोय की काही एक असं शब्दरचना करा जेणेकरून या समाजामध्ये म्हणजे त्या नेक्स्ट जनरेशन मध्ये काहीतरी तेज निर्माण होईल. इतकं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम. आणि बदलापूर जनता फाउंडेशनच्या आमच्या सर्व टीम त्यांना मानाचा जय भीम. असंच कार्य करत राहाल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. Thank you. जय भीम.
धन्यवाद साहेब.